अध्याय चौथा. शंकरभट्टांना कुर्वपुरात वासवांबिकेचे दर्शन. पलनी स्वामींच्या आज्ञानुसार आम्ही तिघांनी ध्यान करण्याचा संकल्प केला. श्री पलनी स्वामी असे म्हणाले, बाळा, माधवा, वत्सा, शंकरा, आपण तिघेही ध्यानस्थ होऊया. आपल्याला आलेल्या ध्यानाच्या अनुभूतींबद्दल चर्चा करूया. ही श्रीवल्लभांची आज्ञा असल्याने भविष्यात निश्चितपणे कोणता तरी महान आध्यात्मिक बदल आपल्या अनुभवास येईल. भविष्यात हूण शक व्यवहारात असेल. आज हूण शकानुसार तारीख 25/5/1336 आहे. आज शुक्रवार आहे. सर्व शुभ योग असलेला योगसंपन्न असा हा महान दिवस आहे. आजचा दिवस आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. मी माझे स्थूल शरीर इथेच ठेवून सूक्ष्म शरीराने कुर्वपूरला जाईन. एकाच वेळी 4-5 ठिकाणी एकाच वेळेस सूक्ष्म रूपात विहार करणे माझ्यासाठी बाललीला आहे. आपण सर्वजण श्रीपाद श्रीवल्लभांच्या ध्यानात असूया. त्यांची आज्ञा झाल्यावर मी सूक्ष्म शरीराने कुर्वपुरातील त्यांच्या सान्निध्यात पोहोचेन. स्वामींच्या अनुग्रहाची सुलभ पद्धत. पलनी स्वामींचे बोलणे ऐकल्यावर मला विचित्र वाटले आणि मी विचारले, स्वामी, माधवाने श्रीवल्लभांच्या दिव्यमंगल रूपाचे दर्शन घेतले आहे. तुमचा तर श्रीवल्लभांशी सूक्ष्म स्तरावर नेहमीच संबंध असतो, पण मला तर त्यांचे केवळ नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मी त्यांचे ध्यान कसे करू? त्यावर पलनी स्वामी मंदहास्य करत म्हणाले, बाळा, श्रीपादांवर भक्ती असली की सर्व काही साध्य होते. कासव आपल्या पिलांपासून कितीही दूर असले तरी आपल्या विचार तरंगांनी पिलांचे रक्षण करते. मांजर आपल्या पिलांना तोंडाने पकडून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते. जिथे पिलांना सुरक्षित स्थान वाटेल तिथेच त्यांना ठेवते. त्याचप्रमाणे सुरुवातीला श्रीपाद आपल्या भक्तांचे कूर्म किशोर न्यायाने पालन करतात. काहीशी परिपक्वता आल्यानंतर मार्जार किशोर न्यायाने भक्तांचे पालन करतात.
त्यानंतर मर्कट किशोर न्यायाने भक्तांचे पालन होते. यामध्ये पिलाला आपल्या आईला प्रयत्नपूर्वक धरून ठेवण्याची आवश्यकता असते. आणखी परिपक्व झाल्यावर भक्तगण आपल्या आई माशाच्या मागे स्वतंत्रपणे पोहणाऱ्या लहान माशांसारखे होतात. तू जेव्हा ध्यानाला बसशील तेव्हा ते स्वतःच तुला दर्शनाचे भाग्य देतील. श्री वल्लभांनी कोणता तरी अत्यंत महत्त्वाचा भविष्यकालीन निर्णय घेण्याचे ठरवून मला या महान दिवशी सूक्ष्मरूपात कुरुवपूरला येण्यास सांगितले आहे. ध्यानामध्ये ज्या क्षणी त्यांची आज्ञा होईल त्याच क्षणी मी कुरुवपूरला जाईन. तेथे कोणती तरी महान घटना घडणार आहे. ती डोळ्यांनी पाहण्याची महान संधी श्री दत्तप्रभूंनी दिली आहे. असे बोलून ते ध्यानस्थ झाले. त्यानंतर मी आणि माधवसुद्धा ध्यानस्थ झालो. अशा प्रकारे 10 घटिकांपर्यंत ध्यान चालले. आश्चर्य म्हणजे आम्ही सर्व एकाच वेळी भानावर आलो. ध्यानानंतर श्री पलनी स्वामी अत्यंत उल्हासित दिसत होते. मी आणि माधवाने श्री स्वामींना त्यांच्या ध्यानातील अनुभूतीबद्दल सांगण्याची प्रार्थना केली. त्यावर ते स्मितहास्य करत अशा प्रकारे सांगू लागले.
शिवशर्म्याची गाथा, श्रीपाद श्रीवल्लभांच्या चिंतनाचे फळ.
या कलियुगातील लोकांचे केवढे हे महद्भाग्य! कुलूपूर गाव खूप लहान असले तरी तेथे श्रीपादांचे महात्म्य ओळखणारे एक वेदपंडित शिवशर्मा नावाचे सद्ब्राह्मण आपल्या अंबिका नावाच्या पत्नीसह कुरुपुरातच राहत होते. कुरुपुरातील ते एकमेव ब्राह्मण कुटुंब होते. दररोज ते बेट ओलांडून येत असत आणि ब्राह्मणाला उचित असलेल्या कार्यांनी धनार्जन करून पुन्हा कुनुपूरला परत जात असत. ते काश्यप गोत्राचे होते. ते खूप मोठे पंडित, अनुष्ठान करणारे आणि यजुर्वेदी होते. शिवशर्म्यांना झालेली संतती अल्पकाळातच नष्ट होत असे. अखेरीस एक मुलगा मात्र वाचला. दुर्दैवाने तो जड आणि मंदबुद्धीचा निघाला. निरुपयोगी मुलामुळे आलेल्या चिंतेने शिवशर्मा खंगत चालले होते. एके दिवशी श्रीवल्लभांसमोर वेदांचे पठण करून ते शांत उभे राहिले. श्री स्वामींनी स्मितहास्य करत त्यांच्या मनातील चिंता ओळखून म्हटले, शिवशर्मा, इतर चिंता विसरून जे निरंतर माझेच ध्यान करतात त्यांचा मी दास आहे. तुझी इच्छा काय आहे ते सांग. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, माझा मुलगा माझ्यापेक्षाही मोठा पंडित आणि वक्ता व्हावा अशी माझी इच्छा होती. माझ्या सर्व आशा व्यर्थ ठरल्या. माझा मुलगा अगदी मठ्ठ निघाला. घडणाऱ्या आणि न घडणाऱ्या गोष्टींवर सामर्थ्य असलेल्या आपल्यासाठी त्याला पंडित आणि कर्तबगार बनवणे कठीण नाही. पुढे जशी आपली इच्छा, असे ते म्हणाले.
त्यावर श्रीपाद म्हणाले, बाळा, कितीही मोठ्या व्यक्तीला पूर्वजन्मीची कर्मफळे अटळ असतात. संपूर्ण सृष्टी एका अलंघनीय नियमाच्या अधीन चालते. स्त्रियांना पूजेचे फळ म्हणून पती मिळतो, दानाचे फळ म्हणून संतती होते. दान नेहमी सत्पात्री करावे. अयोग्य व्यक्तीला दान केल्याने अरिष्ट ओढवते. चांगल्या बुद्धीच्या माणसाला अन्नदान केल्यास तो करत असलेल्या पुण्यकर्मातील काही भाग अन्नदात्याला मिळतो. वाईट बुद्धीच्या माणसाला अन्नदान केल्यास तो करत असलेल्या पापकर्मातील काही भाग अन्नदात्याला मिळतो. दान करताना अहंकाररहित होऊन करावे, तेव्हाच त्याचे चांगले फळ मिळते. पूर्वजन्मीच्या कर्मविशेषामुळेच मंदबुद्धीचा मुलगा तुझ्या पोटी जन्माला आला. तुम्ही पतीपत्नीने अल्पायुषी संतती नको तर पूर्णायुषी संतती द्यावी अशी मागणी केली होती, म्हणून मी त्याला पूर्णायुष्य दिले. कर्मसूत्रानुसार त्याचे पूर्वजन्माचे पाप नाहीसे करून त्याला योग्य पंडित बनवायचे असेल तर तू तुझ्या जन्माचा त्याग करण्यास तयार असलास तर मी त्याला योग्य पंडित बनवीन, असे ते म्हणाले. त्यावर शिवशर्मा म्हणाले, स्वामी, मी वृद्धावस्थेत प्रवेश केला आहे. मी माझ्या जीवनाचा त्याग करण्यास तयार आहे.
माझा मुलगा मात्र बृहस्पतीसारखा पंडित आणि वक्ता झाला तर मला आणखी काय हवे? तेव्हा घडणाऱ्या आणि न घडणाऱ्या गोष्टींवर सामर्थ्य असलेल्या श्रीचरणांनी म्हटले, ठीक आहे, तू लवकरच मृत्यू पावशील. मृत्यूनंतर सूक्ष्मदेहाने धिशीला नगरात एका लिंबाच्या झाडाखाली असलेल्या भूगुहेत काही काळ तपश्चर्या करशील. त्यानंतर पुण्यभूमी असलेल्या मराठा देशात जन्म घेशील. ही गोष्ट तू तुझ्या पत्नीला अजिबात कळू देऊ नकोस, अशी आज्ञा केली. श्रीपाद श्रीवल्लभांकडून भावी जन्माचे प्रकटीकरण. लवकरच शिवशर्म्यांचा मृत्यू झाला. अंबिका आपल्या मुलासह भीक मागून जीवन जगू लागली. आजूबाजूच्या लोकांच्या थट्टा मस्करीला अंत नव्हता. तो निरुपयोगी ब्राह्मण मुलगा थट्टा सहन न झाल्याने आत्महत्या करण्याच्या उद्देशाने नदीच्या दिशेने धावू लागला. असहाय्य झालेली त्याची आईसुद्धा आत्महत्या करण्याच्या विचाराने त्याच्या मागे धावू लागली. पूर्वजन्माच्या पुण्याईमुळे वाटेत श्रीपाद त्यांना भेटले आणि त्यांनी त्या दोघांना आत्महत्येच्या प्रयत्नापासून परावृत्त केले. आपल्या अपार करुणेने त्यांनी केवळ संकल्पाने त्या मूर्ख मुलाला महापंडित बनवले. त्यांनी अंबिकेला आपले उर्वरित आयुष्य शिवपूजेत घालवण्याचा आदेश दिला. शनिवारी प्रदोषकाळात केल्या जाणाऱ्या शिवपूजेच्या फळाबद्दल त्यांनी तिला सविस्तर सांगितले. पुढच्या जन्मी अंबिकेला त्यांच्या तोलामोलाचा मुलगा होईल असा वर दिला. परंतु त्यांच्या तोलामोलाचा त्रिलोकात कोणीही नसल्यामुळे त्यांनी स्वतःच तिच्या पोटी पुढच्या जन्मी पुत्र म्हणून जन्म घेण्याचा निश्चय केला.
नृसिंह सरस्वती यांच्या जन्माचा संकल्प. हे समस्त कल्याणगुणांचे माहेरघर असलेल्या वासवांबिके, तुझा संकल्प पूर्ण होवो. मी आणखी 14 वर्षे म्हणजेच या शरीराला 30 वर्ष पूर्ण होईपर्यंत याच श्रीपाद श्रीवल्लभ रूपात राहीन आणि त्यानंतर गुप्त होईन. पुन्हा संन्यास धर्माचा उद्धार करण्यासाठी नृसिंह सरस्वती हे नाव धारण करून त्या अवतारात 80 वर्षांचे वय होईपर्यंत राहीन. त्यानंतर कर्दळीवनात 300 वर्ष तपश्चर्या करून प्रज्ञापुरात अर्थात अक्कलकोटात स्वामी समर्थ या नावाने अवताराची समाप्ती करेन. अवधूतांच्या रूपात आणि सिद्धपुरुषांच्या रूपात माझ्या अपरिमित दिव्य कलांनी लीला आणि चमत्कार करत लोकांना धर्म आणि कर्माप्रती अनुरक्त करेन, असे ते म्हणाले. जशी युगे बदलतात तसे मानव अल्पशक्तीचे होत जातात. त्यामुळे ऋषीश्वरांच्या विनंतीवरून परमतत्व खालच्या स्तरावर उतरून येते. प्रभूंचे शरीर धारण करून अवतरणे हे संपूर्ण अनुग्रहाचे सूचक आहे. अशा प्रकारे प्रभुतत्व खालच्या स्तरावर उतरून येत असल्यामुळे मानवांना अल्पश्रमात उत्तम फळ मिळवणे शक्य होते. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्राने दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होतो. मानवाच्या पतनासाठी जेवढ्या संधी आहेत त्याच्या दुप्पट संधी श्रीचरणांचा अनुग्रह मिळवण्यासाठी आहेत, हे परमसत्य आहे. स्मरण, अर्चन इत्यादी क्रियांमुळे श्रीपाद प्रभूंची सान्निध्य निर्माण होते. यांच्याद्वारे आश्रितांची पापकर्मे, दोषपूर्ण विषयवासना आणि संस्कार हे सर्व श्रीपाद प्रभूंच्या चैतन्यात प्रवेश करतात आणि त्यांच्याकडून कल्याणकारी शुभस्पंदने त्यांच्या आश्रितांमध्ये प्रवेश करतात.
श्रीचरण आपल्या चैतन्यात आलेल्या पापसमूहांना आणि कालातेजाला एका पवित्र नदी स्नानाने नाहीसे करतात किंवा आपल्या योगाग्नीत त्यांना जाळून भस्म करतात. ते स्वतः तपश्चर्या करतात आणि त्या तपाचे फळ आपल्या आश्रितांना प्रदान करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास ते जडस्वरूपी कर्मतत्वावर शासन करून आपल्या श्रीचरणांच्या आश्रितांना मुक्ती प्रदान करतात. क्षणोक्षणी ते आपल्या भक्तांसाठीच अत्यंत उग्र रूपात कर्मध्वंस करतात. म्हणूनच ज्यांनी त्यांच्या पादुकांचा आश्रय घेतला आहे ते नकळतपणे कर्मबंधनातून मुक्त होतात.
श्री पलनीस्वामी असे बोलल्यानंतर मी माझ्या मनातील शंका व्यक्त करत अशा प्रकारे प्रश्न विचारण्याचे धाडस केले. स्वामी, साडेसाती लागल्यावर शंकराला सुद्धा त्रास चुकलेला नाही असे मी ऐकले आहे. ग्रहपीडा श्री गुरुसार्वभौम कशाप्रकारे दूर करतात हे कृपया सांगा. बाळा, शंकरा आकाशातील ग्रह प्राण्यांची मैत्री किंवा शत्रुत्व ठेवत नाहीत. मानव जन्माला येतो तेव्हा तो आपल्या प्रारब्ध कर्मानुसार ग्रहांच्या स्थितीसह जन्माला येतो आणि त्या त्या ग्रहमानानुसार शुभ अशुभ फळे भोगत असतो. जेव्हा ग्रहांमधून निघणारी सूक्ष्म किरणे अशुभ फळ देणारी असतात तेव्हा त्यांच्या दोषांचे निवारण करण्यासाठी मंत्रतंत्र यंत्रांचा परिणाम दिसत नसल्यास जप, तप आणि होमाचा आश्रय घ्यावा. त्यांच्यामुळेही आराम मिळत नसेल तेव्हा श्री गुरुपादुका हाच एकमेव आधार असतो. श्रीचरण सर्व शक्ती संपन्न आहेत. शक्तींमध्ये चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या शक्ती असतात आणि त्या त्या शक्तींमुळे निर्माण होणारी स्पंदने शुभ आणि अशुभ फळे देतात. प्रत्येक ग्रहाचे मानवी शरीरातील काही विशिष्ट भागांवर अधिपत्य असते. जेव्हा ग्रहपीडा होते तेव्हा मानवी शरीरातील ज्या भागांवर त्या त्या ग्रहांचे अधिपत्य असते ते भाग रोगग्रस्त होतात. विश्वचैतन्यातून प्रवाहित होणारी सूक्ष्म स्पंदने ग्रहण केल्यावर अशुभ फळे मिळतात. स्पंदनांमुळे होणाऱ्या आकर्षण आणि विकर्षणांमध्ये फरक निर्माण होतो. तोपर्यंत सज्जनांच्या संगतीत असलेल्या व्यक्तीला दुर्जनांची संगत, नीच लोकांचा सहवास, अकारण कलह, नातेवाईकांपासून वियोग, कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद, आकर्षण शक्ती कमी होणे इत्यादी अशुभ फळे मिळू लागतात. वैश्विक शक्तींमुळे निर्माण होणारी स्पंदने निरंतर तयार होत असतात. ती काही काळापर्यंत त्या त्या मानवामध्ये कार्य करणे हे स्थितिकार्य होय. काळ हे शक्तीचे स्वरूप आहे. काही काळानंतर ती स्पंदने त्या माणसाला सोडून नियमानुसार ज्या दुसऱ्या माणसावर प्रभाव टाकायचा असतो त्याच्या शरीरात प्रवेश करतात आणि पुन्हा कालचक्रानुसार फळे देत राहतात. मानवाने देवावर भक्ती ठेवून जपतप केल्यास त्यांची तीव्रता काही प्रमाणात कमी करता येते. महर्षी विश्वाच्या कल्याणासाठी विविध प्रकारचे यज्ञ करतात. ते आपल्या तपाचे फळ अर्पण करतात. या प्रक्रियेमुळे विश्वात निर्माण झालेली अशुभ स्पंदने एका माणसानंतर दुसऱ्या माणसाला त्रास देण्याऐवजी जिथून ती निर्माण झाली होती तिथेच परत जातात, म्हणजेच मूळ बिंदूवर पोहोचतात. याला तिरोधान असे म्हणता येईल. थोडेसे पुण्यकर्म केले तरी विशेष शुभफळ मिळण्याला अनुग्रह असे म्हणतात.
बाळा, क्रियायोगाच्या सिद्धांतानुसार मी तुला सृष्टी, स्थिती, लय, तिरोधान आणि अनुग्रह यांचे विवरण दिले आहे. तू ध्यानात पाहिलेल्या मुस्लिम साधूमध्ये भविष्यात श्रीपाद श्री वल्लभांची शक्ती विशेष रूपाने प्रवाहित होईल. लिंबाच्या झाडाखाली असलेल्या भूगर्भातील चार नंदादीप तू पाहू शकलास. ही एक असाधारण गोष्ट आहे. श्रीपाद श्री वल्लभांनी कोणता तरी महान उद्देश मनात ठेवून तुला हा अनुभव दिला आहे. त्याचा मूळ हेतू फक्त त्यांनाच माहीत आहे. त्यांच्या लीला खूप महान आहेत, त्यात गोड प्रयोजन दडलेले असते. इतकेच नाही तर त्या इतरांना सांगण्यासारख्या नसतात. ती दैवी रहस्यसुद्धा असू शकतात. त्यांनी ज्या मर्यादेपर्यंत परवानगी दिली आहे तेवढेच मी तुला समजावून सांगू शकेन. संपूर्ण सृष्टी श्रीपाद श्री वल्लभांच्या नजरेखाली चालते. ते स्वतःच स्वतःसाठी प्रमाण आहेत, त्यांना त्यांचीच बरोबरी आहे. विश्वाच्या नियंत्रकाचे ऐश्वर्य आणि योगसिद्धी अमेय आहेत. ते परिमाण, मोजमाप आणि मर्यादांच्या पलीकडचे आहेत.
श्री पलनी स्वामींच्या स्पष्टीकरणाने माझे मन आनंदाने भरून गेले. मी उडुपी क्षेत्रातून निघाल्यापासून ते कुर्वपूरला पोचेपर्यंत मध्ये अनेक चित्रविचित्र घटना घडत होत्या. या सर्व गोष्टी ग्रंथबद्ध कराव्यात, श्री गुरु सार्वभौमांची परवानगी घ्यावी आणि श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन झाल्यावर श्रीचरणांना याविषयी विनंती करावी असे मी ठरवले. श्री पलनी स्वामींनी माझ्या मनातील भावना सहज ओळखल्या आणि ते म्हणाले, मी तुझ्या मनातील भावना ओळखल्या आहेत. भविष्यातील भक्तजनांच्या हितासाठी तू त्यांचे चरित्र लिहिण्याचा विचार केला आहेस. श्रीपाद श्रीवल्लभ तुझ्या या प्रयत्नाला नक्कीच आशीर्वाद देतील. त्यानंतर श्री पलनी स्वामींनी माधवाला त्याच्या ध्यानातील अनुभूतीबद्दल सांगायला सांगितले. माधव अशा प्रकारे सांगू लागला. श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मस्थानी त्यांच्या पादुका आणि श्रीपाद श्री दत्तात्रेय, श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना. श्री पलनी स्वामी म्हणाले, बाळा माधवा, तू पाहिलेले श्रीपाद श्री वल्लभांचे आजोळ हे असे स्थान आहे जिथे तुझ्या सर्व शक्ती आकर्षित झाल्या, म्हणजेच ते श्रीपाद श्री वल्लभांचे जन्मस्थान आहे. तेथील पादुकांच्या खाली असलेल्या पाताळात अनेक शेकडो वर्षांपासून तपश्चर्या करणारे ऋषी आहेत. तू पाहिलेल्या श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मस्थानीच श्रींच्या पादुकांची प्रतिष्ठापना केली जाईल. पादुकांची प्रतिष्ठापना झाल्यानंतर काही वर्षांनी श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत आपोआपच प्रकाशात येईल. तू जिथे बसून ध्यान केलेस त्या ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभ, त्यांचे पूर्वावतार श्री दत्तात्रेय आणि त्यांचे पुढील अवतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केली जाईल. त्यानंतर त्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात लीला घडतील असे त्यांनी सांगितले. त्यानंतर श्री पलनी स्वामी काही काळ शांत राहिले. आमच्या गुहेजवळ असलेल्या तरुणाचे शव बाहेर काढल्यानंतर ते प्रणवाचा उच्चार करू लागले. श्रीपादराजम शरणम प्रपद्ये या घोषासह व्याघ्रेश्वर शर्मा तेथे आले. श्री पलनी स्वामींनी त्या तरुणाच्या शवात प्रवेश केला.
त्यानंतर व्याघ्रेश्वर शर्मा वाघाच्या रूपात पलनीस्वामींचे वार्धक्यामुळे जीर्ण झालेले वृद्ध शरीर जवळच्या नदीत विसर्जित करण्यासाठी घेऊन गेले. नवीन शरीरात प्रवेश केलेल्या पलनीस्वामींनी आज्ञा केली, तुम्ही ताबडतोब येथून निघून जा. बाळा माधवा, तू तुझ्या विचित्रपूरला जा. तू तुझ्या सूक्ष्म शरीराने पीठापुरातील पुण्यवान लोकांचे दर्शन घेतले आहेस. या जन्मासाठी तेवढे पुरेसे आहे. बाळा शंकेरा, तू तिरुपती महाक्षेत्री जा. माधवा, तुम्हाला श्रीपाद श्री वल्लभांचा अनुग्रह लाभू. त्यानंतर माधव विचित्रपूरच्या दिशेने आणि मी तिरुपतीच्या दिशेने प्रवासाला निघालो. श्रीचरणांच्या लीलांना अंत नाही. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असू.